मुंबई महानगरपालिका निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रत्येक उमेदवार आपल्या मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करतोय. प्रभाग क्रमांक 166 मध्ये भारतीय जनता पार्टीतनं बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले Mohan Ambekar देखील मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करतायत. कशा प्रकारची तयारी तुम्ही सुरू केलेली आहे? मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अनेक वर्षानंतर होती आहे, कशा प्रकारची तयारी तुमची आहे? मतदारापर्यंत तुम्ही पोहोचताय, कसा प्रतिसाद वगैरे मिळतोय?
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची दखल घ्यायला इथं पोहोचलेला आहात. मतदारांपर्यंत पोहोचणे, मतदारांचा आशीर्वाद घेणे हे ह्या प्रचाराचं आमचं प्रमुख उद्देश आहे. त्यासाठी आम्ही रणनीती केलेली आहे की घराघरापर्यंत पोहोचायचं आहे, घराघरापर्यंत आपले विचार पोहोचायचे आहेत. की गेले 30 वर्ष कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता जेव्हा त्या पक्षासाठी काम करतो, विचारधारेप्रमाणे समाजात काम करतो, तेव्हा त्याची काही स्वप्न असतात. ती स्वप्न अशी असतात की या विकास, या विभागामध्ये, ह्या वॉर्डमध्ये की ज्या प्रकारच्या समस्या आहेत त्याचं निराकरण करायचं आहे, लोकांना सुरक्षित, सुलभ, चांगलं जीवन जगण्याकरता ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पुरवायच्या, की त्या कार्यकर्त्याची एक हॉबी असते किंवा एक पॅशन झालेली असते की आपल्याला हे काम करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये काम करता करता आपण हे बघतो आज जी राजनीती सुरू आहे की सगळेजण दल बदलत आहेत. ह्या दलबदला राजकारणामुळे त्या कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यावरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाची वाचा म्हणून मी एक आवाज म्हणून या ठिकाणी लोकांपर्यंत माझ्या कामाचं काम पोहोचवण्याकरता आणि त्या माध्यमातून केलेल्या कामाची पोच म्हणून लोकांचे आशीर्वाद, मतदारांचे आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही घरोघरी जात आहोत.
तुम्ही घरोघरी जाताय, मतदारापर्यंत जाताय, मतांचा जोगवा मागण्यासाठी जाताय, पण मतदारांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
अतिशय खूप छान मिळतोय. अनेक लोकांना, अनेक मतदारांना, अनेक नागरिकांना या 166 मध्ये जे काही घडलंय त्याबद्दल प्रचंड राग आहे, मनामध्ये रोष आहे की हे काय घडलंय. एकही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता या पक्षाने स्वतःच्या कार्यकर्त्याला तिकीट दिलेली नाहीये, सगळ्यांनीच पक्ष बदललेले आहेत. परत ज्यांनी वर्तमान नगरसेवकांनी जो पक्षांतर केलं किंवा दल बदललं, का बदललं? तुम्ही 5 वर्ष नगरसेवक होतात, तुम्ही काम केलं, शासनाची महानगरपालिकेची तुमच्याकडे व्यवस्था होती, तुम्ही जर काम केलं असतं तर मला वाटत नाही तुम्हाला दल बदलण्याची गरज होती. आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता आज छाती ठोकपणे समाजासमोर किंवा मतदारांपर्यंत जातोय की आम्ही काम केलेलं आहे, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. त्यामुळे लोकांमध्ये रोष आहे आणि लोकही बघतायत की काम करणारा कार्यकर्ता लोकांना पाहिजे, हे लोकांनी ठरवलंय आणि सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे ज्यांनी ज्यांनी बंड केलेत, म्हणजे बंड मी बंड नाही केलेला आहे, मी न्यायासाठी लोकांसमोर जातोय की न्याय करा कार्यकर्त्यांसोबत, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत. जर समाज अशा कार्यकर्त्यांसोबत उभा नाही राहिला तर समाजापुढे कुठलाही सामाजिक कार्यकर्ता पुढे येणार नाही. आज आपण म्हणतो सुशिक्षित लोक पुढे आले पाहिजे, चांगले लोक पुढे आले पाहिजेत, मग समाजाचं पण कर्तव्य आहे की अशा लोकांसोबत उभं राहिलं पाहिजे. मग दलबदलूंसोबत राहायचं आहे त्या विचारधाराशी निष्ठावान असलेला प्रामाणिक कार्यकर्त्यासोबत राहायचं हे समाजाने पण तय करायचं आहे. आम्ही छातीठोकपणे समोर आलेलो आहोत की आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत, आपला आशीर्वाद जरूर द्या.
जनतेला तुम्ही आशीर्वाद मागताय, परंतु भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी तुम्ही एकनिष्ठ होता, परंतु आता खऱ्या अर्थाने बंडखोरी केली असं म्हणावं लागेल, कारण तुम्ही अपक्ष निवडणूक या प्रभागामध्ये लढताय.
बघा, 30 वर्ष कुठलाही कार्यकर्ता जेव्हा काम करतो एक पक्ष धरून, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं जेव्हा इथे मी वॉर्ड अध्यक्ष झालो तेव्हा महामंत्री कोण नव्हतं, तिथून जे मी कार्यकर्ते निर्माण करत आलो किंवा जोडत आलो, पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोचवत आलो. मी काही प्रोफेशनल राजकारणी नाही आहे, मी काम करणारा, नोकरी करून समाजकारण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. तर काम करत असताना माझ्या पक्षाच्या माध्यमातून जे जे काम करणं विभागामध्ये शक्य आहे ते मी करत आलोय. पण हे जे काही युती धर्माचं राजकारण आहे, बरं युतीमध्ये मला काही दोष नाही. 2012ला मला संधी होती, ती मिळाली नाही. 2017ला संधी होती, ती मिळाली नाही. संधी म्हणजे मला माझं घर चालवण्यासाठी संधी नकोय, की व्यापक स्वरूपात काम करण्यासाठी संधी पाहिजे होती. या वेळेला संधी होती, भारतीय जनता पार्टीला संधी होती. म्हणजे मीही काम करतोय, आमचे नितेश सिंगजी पण काम करतात पक्षाचं, त्यांनी बरेच प्रकारे कामं केलेली आहेत. माझी कामाची प्रोफाईल तुम्ही बघू शकता, माझा बायोडेटा तुम्ही बघू शकता. मग आम्ही काम करतोय आणि जे वर्तमान नगरसेवक आहेत त्यांना जर कॉन्फिडन्स नाही स्वतःवरती आणि ते पक्ष बदलून तिकडे जातात आणि युती धर्मामध्ये त्यांना तिकीट दिलं जातंय, तर मला असं वाटतंय मी काय हे बंड केलेलं नाहीये, मी अन्यायाला वाचा फोडलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे बंड हा शब्द माझ्यासाठी लागू होत नाही असं मला वाटतं.
बर बर कुठले मुद्दे तुम्हाला प्रामुख्याने मतदारसंघामध्ये जाणवत आहे? कारण की इथले तुम्ही स्थानिक नागरिकांना लहानाचं मोठे याच प्रभागामध्ये झालेला आहात. विद्यमान नगरसेवकाच्या कामावर तुम्ही समाधानी दिसत नाही असं एकूण तुमच्या आत्ताच्या चर्चेवरून दिसत.
तर बघा कसं आहे की समस्या भरपूर आहेत, झोपडपट्टी बहुल वॉर्ड आहे. मी जिथे जिथे फिरतोय माझ्यासमोर माझ्या माता भगिनी, माझे सहकारी सगळे मित्रपरिवार आहेत, त्यांना विचारा की वस्त्यांमध्ये लोकांचा रोष काय आहे. संदेशनगर, क्रांतीनगर सारख्या एरियामधून आम्ही जाऊन आलो आहोत. शौचालय 2 आहेत 2 ठिकाणी, त्या शौचालयांना दरवाजे नाही आहेत.
आणि ते काही ठिकाणी शौचालय फारच खराब, ते वापरू पण शकत नाहीत, इतकी बेकार परिस्थिती आहे. आणि ते शौचालय जे वापरले जातात ते स्त्री आणि पुरुष दोघांनी कॉमन आहेत आणि दरवाजे नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या माता भगिनींवरती काय गुजरत असेल? महानगरपालिका मुंबई सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे आणि इथं ही परिस्थिती असेल म्हणजे नगरसेवक आणि किंवा नगर लोकप्रतिनिधी करतात काय? मी हे जर मी खोटं बोलत तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा त्या ठिकाणी. तर अशी हे कामं आहेत, स्वच्छतेची कामं आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्ते, ट्रॅफिक व्यवस्था, प्रदूषण. वाडी एस्टेटमध्ये RMC प्लांटचा मोठा विषय आहे. प्रदूषण एवढा झालेला आहे की तुम्ही श्वास घेऊ शकत नाही अशा प्रकारची प्रदूषण आहे. हे सगळे प्रश्न, त्याचबरोबर शिक्षण दर्जा सुधारला पाहिजे. मराठी माध्यमाच्या शाळा आहेत त्यांनासाठी त्यांचा सुद्धा दर्जा सुधरेल यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत. आरोग्यविषयक सुविधा आहेत, छोटे छोटे जे दवाखाने आहेत यासाठी सुविधा निर्माण करायचे, अद्ययावत करायचं आहे. आणि मार्गदर्शनासाठी म्हणजे आरोग्याविषयक पण आणि शिक्षणाच्या पण यासाठी एक सेवालय, एक केंद्र उभं करायचं आहे असा माझा प्रयत्न आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा काम करायचं आहे. युवकांसाठी स्वयंरोजगार आणि स्किल डेव्हलपमेंट हा मला विषय घ्यायचा आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, सेना भाजप युतीचे अधिकृत उमेदवार इथले विद्यमान नगरसेवक संजय तुर्डे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सोबत त्यांच्या सोबत काम करतायत की तुमच्यासोबत काम करतायत?
पहिली गोष्ट म्हणजे तुमचा प्रश्न थोडा चुकला आहे. भारतीय जनता पार्टी Shivsena शिंदे गटाचे उमेदवार संजय तुर्डे नाही आहेत, श्रीमती मिनल संजय तुर्डे आहेत. आता संजय तुर्डे मागच्या वेळेला नगरसेवक होते, तुम्ही प्रश्न नाव घेऊनच विचारलेला आहे. त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींना उमेदवारी दिलेली आहे. व्यक्तिगत माझे कोणावरती टीका करायची नाही आहे, पण मला असं वाटतं जो ज्याने काम केलं असेल तो आपला चेहरा घेऊन लोकांसमोर जाऊ शकतो. कदाचित त्यांच्या मनामध्ये काहीतरी न्यूनगंड असेल किंवा काही संकोच असू शकतो, म्हणून त्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींना रिंगणामध्ये उतरलेलं असावं. आणि भारतीय जनता पार्टीचं म्हणाल, इवन भारतीय जनता पार्टीच नाही, त्यांच्यासोबत असलेले अनेक लोक शरीराने जरी तिथं असले तरी मनाने ते माझ्यासोबत आहेत, हा मला विश्वास आहे. आणि विभागातील जनतेच्या मनात सुद्धा की आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता निवडणूक लढतो, आज निवडणूक लढवणं सोपी गोष्ट झालेली नाही आहे. धनाढ्य शक्तीच्या समोर आणि पक्ष दल बदलूनच्या समोर एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक सामान्य कार्यकर्ता उभा आहे. समाज मला आशीर्वाद देईल, मतदार मला आशीर्वाद देतील, समाजातले सर्व समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि त्या त्या पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते मला सहकार्य करतील, आशीर्वाद देतील, हा मला विश्वास आहे. आणि त्या बळावर मी ही निवडणूक जिंकून दाखवेन, कार्यकर्त्यांचा आवाज बनून महानगरपालिकेत काम करेन आणि विभागाचे समस्या सोडवेन, हा मी आपल्याला आश्वस्त करतो.
शेवटचा प्रश्न आहे, मनाने शरीराने जरी कार्यकर्ते त्यांच्यासोबत असले, मनाने तुमच्यासोबत आहे असं तुमचं मत आहे, तर तुम्हाला विजयाची किती खात्री आहे?
मला 100% हा शब्द प्रयोग आमच्या संघटनेमध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे.
मला शतप्रतिशत विश्वास आहे की ही निवडणूक किती मताने जिंकणार मला माहिती नाही आहे, पण Mohan Ambekar एक सामान्य कार्यकर्ता ही निवडणूक जिंकणार. कारण ही निवडणूक मी लढत नाही आहे, तर समाजातला सामाजिक कार्यकर्ता लढतोय, त्या पक्षाचा प्रत्येक पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता लढतोय, त्यामुळे ही निवडणूक मी जिंकणार आहे हा मला विश्वास आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते Mohan Ambekar, जे प्रभाग क्रमांक 166 मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढतायत. मी गुणवंत दांगट, DRV news.